Gavran तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या काजूची उसळ करणार आहोत. तर आपण काजू साफ करून घेतलेले आहेत. काजू साफ कसे करायचे हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सोप्या पद्धतीने काजू साफ केलेले आहेत. आता आपण याची भाजी करून घेऊ. आपण कढईमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली. आता काजू करी मसाला टाकू, वाटण टाकूया. वाटण केलेलं आहे आपण. वाटणामध्ये कांदा, लसूण आहे, सगळं व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे. आलं आहे, लसूण आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे. हे चांगलं आता भाजून आपण वाटण करून घेतलेलं आहे. आपण आता हे वाटण परतून घेऊ. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलंय, मसाला टाकलेला आहे आपला घरचे दोन मसाले टाकलेले आहेत. घाटी मसाला एक टाकलाय, काळा मसाला एक टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे, धणा जिरा पावडर टाकलेली आहे आणि आपला हा टाकलेला आहे आपण चिकन मसाला. आता आपण हे चांगलं मिक्स करून यात आपले आता काजू परतून घेऊ. आता आपण मसाले पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत, काजू टाकलेले आहेत. काजू आता चांगले हलवून घेतलेले आहेत. आपण आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत थोडंसं उसळ करण्यापुरतं. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ आणि हे शिजवून घेऊ. जास्त ग्रेव्ही करायची नाही आपल्याला, थोडीशी लपतपीत ग्रेव्ही करायची. आपण आता हे शिजवून घेऊ चांगले. अशा प्रकारे तयार आहे आपली काजू करी.